नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 591 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 787 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 233 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7515 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 1384 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7331 71 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 398 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 415 क्विंटलची, किमान दर भेटले 6425 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.